नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. साठाव्या वर्षी या सवयी सोडा, नाहीतर तुम्ही दररोज कमकुवत व्हाल. साठाव्या वर्षानंतर शरीरात अनेक बदल होऊ लागतात. स्नायूंची ताकद हळूहळू कमी होते, हाडे कमकुवत होतात, झोप कमी होते आणि पचन पूर्वीसारखे चांगले राहत नाही. पण सत्य हे आहे की अशक्तपणा हे वृद्धत्वाचे लक्षण नाही, तर वाईट सवयींचे परिणाम आहेत. जर तुम्हाला साठाव्या वर्षीही तरुणांसारखे चपळ राहायचे असेल तर आजच काही सवयी सोडणे महत्त्वाचे आहे, कारण या सवयी तुमच्या श- शरीराची शक्ती दररोज कमी करत आहेत. तर साठाव्या वर्षी किंवा त्याहून अधिक वयात सोडण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या दहा सवयींचा शोध घेऊया, अन्यथा तुम्ही दररोज कमकुवत व्हाल. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तर तो वगळू नका आणि शेवटपर्यंत पहा. सवय क्रमांक एक, सकाळी उशिरा उठणे. वयाच्या साठाव्या वर्षी सर्वात मोठी चूक म्हणजे उशिरा झोपणे. बरेच लोक असा विचार करतात की त्यांच्याकडे आता काम नसल्याने त्यांनी उशिरा विश्रांती घ्यावी, पण सत्य हे आहे की उशिरा उठल्याने शरीराचे घड्याळ बिघडते. सूर्याच्या पहिल्या किरणांनी उठल्याने शरीराला व्हिटॅमिन डी तयार होण्यास मदत होते, रक्ताभिसरण सुधारते आणि मेंदूमध्ये सेरोटोनिन सारखे आनंदी हार्मोन्स बाहेर पडतात. जर तुम्ही सकाळी आठ किंवा नऊ वाजता उठलात तर तुमचे स्नायू आळशी होतात आणि तुमच्या हृदयावर दबाव येतो. म्हणून सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान उठण्याची सवय लावण्याचा प्रयत्न करा. सवय क्रमांक दोन म्हणजे गतिहीन बसणे. वृद्धांमध्ये आणखी एक मोठी चूक म्हणजे जास्त वेळ बसणे. शरीराची यंत्रणा जितकी जास्त वेळ निष्क्रिय असेल तितक्या लवकर ती गंजते. टी व्ही समोर बसणे किंवा दिवसभर अंथरुणावर पडून राहणे रक्ताभिसरण मंदावते. यामुळे पायांमध्ये सूज, वेदना आणि अशक्तपणा वाढतो. दर तीस मिनिटांनी उठून दोन ते तीन मिनिटे चालावे. सकाळी आणि संध्याकाळी हलके चालावे. योगा, प्राणायाम किंवा स्ट्रेचिंग करावे. लक्षात ठेवा, चालणे हे खरे औषध आहे. जितके जास्त चालाल तितके तुम्ही निरोगी राहाल. सवय क्रमांक तीन म्हणजे खूप कमी खाणे किंवा वारंवार उपाशी राहणे. मित्रांनो, बरेच वृद्ध लोक असे मानतात की जर त्यांनी कमी खाल्ले तर ते आजारी पडणार नाही, परंतु प्रत्यक्षात यामुळे अशक्तपणा आणखीन वाढतो. साठ वर्षानंतर शरीराला जास्त प्रथिने, कॅल्शियम आणि लोहाची आवश्यकता असते.
जर तुम्ही कमी खाल्ले किंवा फक्त भाकरी आणि भाज्यांवर जगलात तर स्नायू वितळू लागतील, अशक्तपणा होईल आणि ऊर्जेची पातळी कमी होईल. म्हणून तुमच्या आहारात दूध किंवा दही, डाळी आणि मूग, हिरव्या भाज्या आणि फळे समाविष्ट करा. अन्न हलके ठेवा, परंतु पौष्टिक आणि नियमित ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सवय क्रमांक चार म्हणजे वारंवार चहा किंवा कॉफी पिणे. साठ नंतर चहा किंवा कॉफीचे जास्त सेवन सर्वात सामान्य आहे. बरेच लोक दिवसातून पाच ते सहा वेळा चहा पितात आणि त्यांना वाटते की यामुळे त्यांना ऊर्जा मिळते. तथापि कॅफीन तुमच्या शरीरातून कॅल्शियम काढून टाकते आणि झोपेमध्ये व्यत्यय आणते आणि पोटात गॅस निर्माण करते. म्हणून दिवसातून एक किंवा दोनदा जास्त चहा किंवा कॉफी पिऊ नका. त्याऐवजी कोमट पाणी, लिंबू पाणी किंवा हर्बल टी प्या. सवय क्रमांक पाच म्हणजे दुपारी लांब झोप घेणे. मित्रांनो, थोडी विश्रांती आवश्यक आहे, परंतु दुपारी लांब झोप शरीराची लय बिघडवते. साठ नंतर चयापचय मंदावते आणि दिवसा जास्त झोपेमुळे रात्री झोप कमी होऊ शकते. दुपारी वीस ते तीस मिनिटांची झोप घ्या. संध्याकाळी हलकीशी चालत जा आणि लवकर झोपा. चांगली झोप हीच उत्तम उपचार पद्धती आहे. ती स्मरणशक्ती, पचनशक्ती आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. सवय क्रमांक सहा, सतत टी व्ही किंवा मोबाईल फोन पाहणे. मित्रांनो, आजकाल सर्व वयोगटातील लोक स्क्रीनमध्ये बुडलेले असतात आणि वृद्ध लोकही त्याला अपवाद नाहीत. टी व्ही, मोबाईल फोन किंवा यूट्यूब पाहिल्याने दृष्टी कमी होते, मेंदूवर ताण येतो आणि झोपेचा क्षय होतो. साठ वर्षानंतर स्क्रीन टाईम दोन तासांपेक्षा जास्त नसावा. त्याऐवजी धार्मिक ग्रंथ किंवा पुस्तके वाचण्यात, कुटुंबाशी किंवा मुलांशी गप्पा मारण्यात किंवा जुन्या छंदांमध्ये रमण्यात वेळ घालवा. सवय क्रमांक सात, रात्री जड जेवण खाणे. मित्रांनो, बरेच वृद्ध लोक रात्री पूर्ण प्लेट अन्न खातात आणि नंतर थेट झोपी जातात. ही सर्वात धोकादायक सवयींपैकी एक आहे. रात्रीच्या वेळी पचनक्रिया मंदावते, त्यामुळे जड जेवणामुळे गॅस, आम्लता, रक्तातील साखरेचे चढ उतार आणि झोपेची समस्या उद्भवू शकते. रात्री सात वाजेपर्यंत हलके, सहज पचणारे जेवण खा, जसे की दलिया, मूग खिचडी किंवा सूप. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठे पाहत आहात आणि तुम्हाला तो कसा वाटला कृपया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सवय क्रमांक आठ, दारू किंवा तंबाखूचे व्यसन.
बरेच लोक असे मानतात की थोडेसे दारू किंवा सिगारेटचा धूर ठीक आहे, परंतु साठ नंतर शरीराची स्वतःला स्वच्छ करण्याची क्षमता कमी होते. म्हणून दारू, सिगारेट किंवा तंबाखूचा एक थेंब देखील विषासारखे काम करतो. ते यकृत कमकुवत करते, रक्तदाब वाढवते आणि झोपेची गुणवत्ता कमी करते. जर तुम्हाला खरोखर दीर्घ आयुष्य हवे असेल तर यापासून ताबडतोब दूर राहा. सवय क्रमांक नऊ, औषधांकडे दुर्लक्ष करणे. ही चूक खूप सामान्य आहे. बरेच वृद्ध लोक वेळेवर औषधं घेत नाहीत किंवा डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय ती घेणे थांबवतात. हे अत्यंत धोकादायक आहे, कारण रक्तदाब किंवा साखरेची औषधे अचानक बंद केल्याने हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. व्हिटॅमिनची कमतरता शरीराला अंतर्गत कमकुवत करते. म्हणून तुमच्या डॉक्टरांच्या निर्देशनानुसार आणि दिलेल्या वेळेवर सर्व औषधे घ्या. दुसऱ्याच्या सल्ल्यानुसार तुमची औषधे बदलण्याची चूक कधीही करू नका. सवय क्रमांक दहा, दिवसभर कमी पाणी पिणे. मित्रांनो, साठ नंतर तहान कमी होते, पण शरीराला पूर्वी इतकेच पाणी हवे असते. जर तुम्ही दिवसातून फक्त तीन ते चार ग्लास पाणी प्याले तर शरीरात विषारी पदार्थ जमा होतात, रक्त घट्ट होते आणि बद्धकोष्ठता वाढते. दररोज किमान आठ ग्लास पाणी प्या. कोमट पाणी सर्वोत्तम आहे. यामुळे पचन सुधारते आणि सांधेदुखी कमी होते. मित्रांनो, जर तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्यावर कमेंट करा आणि आमच्या पेजला फॉलो करा. सवय क्रमांक अकरा, मानसिक ताणतणाव दूर ठेवा. बरेच वडील जुने भांडणे, अपवाद किंवा दुःख मनात दाबून ठेवतात, पण मानसिक ताण शरीराला कोणत्याही आजाराइतकेच कमकुवत करतो. ताणतणावामुळे झोपेचा त्रास होतो, रक्तदाब वाढतो आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. म्हणून जुन्या गोष्टी विसरून जायला शिका. प्रार्थना करा, ध्यान करा आणि मन शांत ठेवा. आनंदी राहणे हे सर्वोत्तम औषध आहे. सवय क्रमांक बारा, पायांची काळजी दुर्लक्षित करणे. मित्रांनो, बहुतेक वडील त्यांच्या पायांकडे लक्ष देत नाहीत, तर कमकुवतपणा पायांपासून दूर होतो. दररोज पाय धुवा आणि त्यांना तेलाने मालिश करा. कोमट पाण्यात मीठ दहा मिनिटे भिजवा आणि आरामदायी बूट घाला. मजबूत पाय हे मजबूत शरीरासारखेच असतात. सवय क्रमांक तेरा, डॉक्टरांचा सल्ला न घेता सप्लिमेंट्स घेणे. आजकाल वृद्ध लोक स्वतःहून कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन किंवा एनर्जी ड्रिंक्स घेऊ लागतात, पण चुकीच्या सप्लिमेंट्समुळे यकृताचे नुकसान, हाडांचे असंतुलन किंवा पोटाच्या समस्या उद्भवू शकतात.
डॉक्टर किंवा आयुर्वेद तज्ज्ञाचा सल्ला घेतल्यानंतरच कोणतेही सप्लिमेंट घ्या. सवय क्रमांक चौदा, सूर्यप्रकाश टाळणे. साठ वर्षानंतर बहुतेक लोक सूर्यप्रकाशापासून दूर राहतात, तर ते व्हिटॅमिन डीचा सर्वोत्तम स्रोत आहे. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कमकुवत हाडे, स्नायू दुखणे आणि थकवा येतो. दररोज पंधरा ते वीस मिनिटे सौम्य सूर्यप्रकाश घ्या. सवय क्रमांक पंधरा, एकटे राहणे आणि सामाजिक अंतर. मित्रांशी आणि लोकांशी संपर्क साधणे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. एकटे राहिल्याने नैराश्य आणि स्मृतिभ्रंश वाढतो. मित्रांना भेटा, शेजाऱ्यांशी बोला, सामाजिक कार्यात किंवा मंदिरात वेळ घालवा. लक्षात ठेवा, हसरा चेहरा सर्वात जास्त काळ जगतो. म्हातारपण हा आजार नाही, तर आयुष्यातला दुसरा संधी आहे, जिथे तुम्ही तुमच्या अनुभवांनी नवीन सुरुवात करू शकता. तर त्यासाठी आजच या पंधरा सवयी सोडणे महत्त्वाचे आहे. लवकर उठा, चाला, घाम गाळा आणि हलका पौष्टिक आहार घ्या. ताणतणाव सोडून द्या आणि हसत राहा. शरीरासोबत वय वाढते, पण तुमच्या सवयीसोबत कमजोरी वाढते. जर तुम्हाला तुमचे शरीर तिसाव्या वर्षीही चपळ राहावे असे वाटत असेल तर साठाव्या वर्षीही हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या पालकांसोबत आणि मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करायला विसरू नका. मी आजपासून माझ्या वाईट सवयी सोडत आहे. आजही एवढेच. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.